दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेचे दोन दसरा मेळावे पार पडले. या मेळाव्यात कोण कोणती भूमिका जाहीर करणार आणि कोण कुणाला काय बोलणार यावर सर्वांचंच लक्ष लागून होतं. विशेषतः उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबतची युती जाहीर करतील का, स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महापालिका निवडणुकांबद्दल काय भूमिका घेतील, महाविकास आघाडीत लढतील की मनसेशी हात मिळवणी करतील, या आणि अशा बऱ्याच विषयांमुळे त्यांच्या दसरा मेळाव्याकडे सर्वांच्याच नजरा लागून होत्या. वास्तविक मात्र ना युतीची घोषणा झाली ना आघाडीची. दरवर्षीप्रमाणे यंदाही उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्यात केवळ टीकांचा पाऊस पडला. शिवाय यावेळी तर त्यांच्या सोबतीला आभाळातून खराखुरा पाऊसही होताच. उद्धव ठाकरेंच्या भाषणातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण आजच्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 मध्ये सुरू केलेल्या दसरा मेळाव्याला तब्बल 59 वर्षांची परंपरा आहे. या दसरा मेळाव्यातून बाळासाहेब राज्याच्या राजकीय दिशा ठरवत विचारांचं सोनं वाटण्याचं काम करायचे. तेव्हापासूनच दादरमधील छत्रपती शिवाजी पार्क मैदान आणि शिवसेनेचा दसरा मेळावा असं एक जुनं नातं निर्माण झालं. दरवर्षी दसरा मेळाव्याच्या निमित्तानं बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी शिवसैनिकांसह सर्वांचेच कान आतुर असायचे. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या गर्जनेने सुरू होणाऱ्या त्यांच्या भाषणात प्रखर हिंदुत्वाची भूमिका आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढण्याची जिद्द ओसंडून वाहत होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची दसरा मेळाव्याची परंपरा सुरू ठेवली. मात्र त्यांच्या दसरा मेळाव्यात टीका टिप्पणी, टोमणे आणि कुरघोड्या करता करता बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा धागा कुठे विरून गेला ते कळलंच नाही. पुढे 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर eknath shinde आणि uddhav thackeray या दोघांनीही दोन वेगवेगळे दसरा मेळावे घेणं सुरू केलं. यंदा राज्यात अतिवृष्टीचं संकट ओढवल्यानं हे दसरा मेळावे होतात की नाही अशी शंका होती. मात्र गुरुवार 2 ऑक्टोबर रोजी शिंदे आणि ठाकरे या दोघांचेही मेळावे पार पडले. उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवर तर eknath shinde यांचा गोरेगाव मधील नेस्को सेंटरमध्ये पार पडला. सततच्या पावसाने शिवाजी पार्क मैदानात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. त्यामुळे हा मेळावा कसा पार पडणार असा प्रश्न होता. अखेर पावसाळी वातावरणातच हा उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा पार पडला. मात्र या मेळाव्यातून शिवसैनिकांच्या हाती काहीही लागलं नाही. केवळ भाजप एके भाजप हा एकच विषय डोळ्यापुढे ठेवत उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यातील भाषण संपवलं. मनसे आणि उबाठा गटाची युती हा विषय तर त्यांनी एका वाक्यात गुंडाळला. आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी हे एकच वाक्य त्यांनी रिपीट केलं. त्यामुळे ज्या मनसे आणि उबाठा गटाच्या युतीकडे शिवसैनिकांचे डोळे लागले होते त्यांचा पुन्हा एकदा गोल गोल बोलून उद्धव ठाकरेंनी भ्रमनिराश केला.
शिवाय युतीचं बोलताना मध्येच मराठी हिंदीची ठिणगीही त्यांनी टाकली. भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि eknath shinde या तीन विषयांवर उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा पार पडला. त्यात ना कुठल्या विकासाचा विषय, ना पक्ष संघटनेचा आणि ना हिंदुत्वाचा. मात्र बीडीडी चाळ पुनर्विकास आणि कोस्टल रोडचं श्रेय घ्यायला ते विसरले नाहीत. महत्वाचं म्हणजे ज्या बाळासाहेब ठाकरेंचा वारसा uddhav thackeray सांगतात त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शताब्दी महोत्सव साजरा करण्याची घोषणाही एकनाथ शिंदेंनीच केली. ठाकरे मात्र टीका, टोमणे आणि उणीदुणी काढण्यात मग्न दिसले. मुंबई महापालिका तुटीत गेली असून आम्ही सत्तेत येताच श्वेतपत्रिका काढणार असल्याचं uddhav thackeray यावेळी म्हणाले. वास्तविक सलग 25 ते 30 वर्षे महापालिकेत सत्ता असणाऱ्यांनीच आता श्वेतपत्रिका काढण्याची भाषा करणं म्हणजे फारच हास्यास्पद वाटतं. खरं तर पक्ष फुटला, बाप चोरला, चिन्ह चोरलं हे आरोप uddhav thackeray अजून किती दिवस कवटाळून बसणार हा मोठा प्रश्न आहे. आता भूतकाळ विसरून भविष्यात डोकावण्याची वेळ असताना ठाकरे तेच तेच उगाळत बसलेत. त्यांचा हा तोच तोच रटाळ एकसुरीपणा आणि त्याच त्या टीकेला जनता कंटाळली नसेल तर नवलच. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यातील भाषण ऐकता तुम्हाला काय वाटतं? ते खरंच महापालिकेची परीक्षा पास करतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.